नमस्कार, मी सुरेशभाऊ खाडे, kamgar mantri, महाराष्ट्र शासन, पालकमंत्री, सांगली जिल्हा. गेल्या अनेक शतकाची प्रतीक्षा आता संपणार असून बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्यामध्ये प्रत्येक भारतीयासाठी अभिमान आणि आस्थेचा विषय असलेले आपल्या सर्वांचे आराध्य प्रभू श्रीराम विराजमान होणार आहेत. या सोहळ्याचा आनंद प्रत्येकाला साजरा करता यावा यासाठी बावीस जानेवारीपासून एक फेब्रुवारीपर्यंत तालुका क्रीडा संकुलन मिरज येथे सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या माध्यमातून भव्य अशी राम मंदिराची प्रतिकृती उभी करण्यात येणार असून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये रामरक्षकाचे पठण, गीत रामायण, नाट्यस्पर्धा, होम हवन अशा अनेक गोष्टींचा समावेश आहे. मी आपणा सर्वांना सहकुटुंब या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आमंत्रित करीत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.